सर, तुम्ही आज या Maharashtra दिनानिमित्ताने शालेय दर्शनी फलकावर चित्रकरण केलंय, काय म्हणून केलं आणि कशा करता?
उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा या संकल्पनेतून शासनाच्या वतीने मोठ्या स्वरूपामध्ये मतदानाप्रती मतदारांमध्ये जनजागृती करण्याकरिता विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. आमच्या श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचर्याश्रम संस्था संचलित श्री नेमिनाथ जैन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री शिवदास शिंदे सर यांच्या मार्गदर्शनातून आम्ही सुद्धा आमच्या विद्यालयामध्ये मतदारांमध्ये जनजागृती व्हावी आणि मतदानाची टक्केवारी वाढावी याकरिता विविध उपक्रमांचे आम्ही आयोजन केलेले आहे. जसे उदाहरणार्थ सेल्फी पॉईंट असेल, जनजागृती असेल, रॅली असेल आणि याचा एक भाग म्हणून आज Maharashtra दिन व कामगार दिन याचा औचित्य साधून आणि विशेष म्हणजे आज वार्षिक निकाल आहे, या निकालाच्या निमित्ताने विद्यालयामध्ये विद्यार्थी निकाल घेण्यासाठी येतात, त्यांच्यासोबत पालक येतात आणि शासनाने आता एक नवीन उपक्रम असा दिला होता आजच्या दिनी की येणारे पालक यांच्यासाठी मतदानाप्रती जागृती व्हावी यासाठी पालक मेळावा घ्यायला लावलेला होता आणि सकाळी आमच्या विद्यालयामध्ये भरपूर पालक आणि विद्यार्थी आले. एक नागरिक म्हणून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडूया, मतदान करून लोकशाही सतत सशक्त करूया या हेतूने कामगार दिनानिमित्त आणि Maharashtra दिनानिमित्त मतदान करा असं मोठ्या स्वरूपामध्ये आवाहन विद्यालयातर्फे एक शाळा हे समाज जनजागृतीचे प्रभावी असं माध्यम आहे आणि या शाळा स्तरावरती मतदानाची टक्केवारी कशा स्वरूपात वाढवण्यात यावी याकरिता माझा एक छोटासा प्रयत्न म्हणून मी फलक लेखनातून केलेला आहे. आणि फलक लेखन हे जे केलेलं आहे या फलक लेखनाचे फोटो येणारे जाणारे विद्यार्थी असतील, पालक असतील यांनी Social मीडियामध्ये व्हायरल करून सुद्धा एका अर्थाने त्यांनी सुद्धा मतदान जनजागृतीचे काम मोठ्या स्वरूपात केलेले आहे.
फलक लेखन हे जागृतीचे एक प्रभावी माध्यम आहे आणि याच माध्यमाचा वापर मी मतदारांना जागृती करण्यासाठी, मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.